नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
सावंतवाडी पोलिसांची दारू वाहतुकीवर धडक कारवाई. वीज ग्राहक संघटनेच्या विविध मागण्यांसाठी आमदारांनी सभा घ्यावी, वीज ग्राहक संघटनेची मागणी. आणि नरेंद्र डोंगरावरील मारुती मंदिरावर कोसळलं झाड, शेडचं मोठं नुकसान.
आता पाहूया सविस्तर बातम्या. नरेंद्र डोंगरावरती असलेल्या मारुती मंदिरात अचानक एक झाड कोसळल्यानं बाजूला असलेल्या शेडचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणतीही हानी झाली नाही.
झाड कोसळल्याची माहिती मिळताच परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि हनुमान भक्तांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी लगेच झाड हटवण्याचं काम सुरू केलं. मोठ्या प्रयत्नानंतर झाड हटवण्यात आलं.
बांदा भाजपच्या माध्यमातून रोणापाल येथील दयासागर छात्रालयातील मुलांना टीव्ही संच देण्यात आला. तसंच दोन मुलांच्या वार्षिक खर्चाची जबाबदारी घेण्यात आली.
भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कामत, जिल्हा चिटणीस महेश पेडणेकर यांनी प्रत्येकी एका मुलाला दत्तक घेत असल्याची घोषणा केली. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या अखिल भारतीय सेवा अभियान या संस्थेच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या छात्रालयात गरीब व गरजू मुलांच्या शिक्षणाची सोय केली जाते. या प्रसंगी दयासागर छात्रालयाचे व्यवस्थापक जीवबा वीर यांनी छात्रालयाच्या कार्याची माहिती दिली.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशा प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रविदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज ज्ञानसागर छत्रालय रोणापाल इथं आलो.
दयासागर.
दयासागर छात्रालय रोणापाल इथं आलो, मुलांसमवेत वेळ घालवला, खूप हितगुज केलं आणि रविदादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याबरोबर शेअर्स करताना त्यांना एक त्यांची एक मागणी होती छोटीशी की टी व्ही संच द्यावा, तो पण दिला. आणि रविदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टी बांदा मंडल यांच्या वतीने दोन मुलाचा वर्षाचा खर्च आपल्या भारतीय जनता पदाधिकारी मंडल प पदाधिकारी आपले असतील ते त्यांनी देण्याचा इथं त्यांना अभिवचन दिलं. आणि त्यांना असंही अभिवचन दिलं की वेळोवेळी जिथं ते आम्हाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून जिथं गरज पडेल तेव्हा तुम्ही आम्हाला हाक मारा. रविदादांचा वाढदिवस आज संपूर्ण राज्यभर मोठा जोमात आणि उत्साहात साजरा आहे. बांदा मंडलामार्फत पण रुग्णालय असेल, शाळा असेल इथं साजरा केला, पण त्यापेक्षा अधिक आनंद इथं आम्हाला ह्या मुलांबरोबर करताना झाला. रविदादांना पण मी खूप दीर्घायुष्य लाभ लाभो अशी सर्व सर्वांच्या देवतांच्या प्रार्थना प्रार्थना करतो चरणी आणि ह्यांचं पण भविष्य मुलांचं उज्ज्वल हो आणि असंच आमच्यासारख्या लोकांनी कार्यकर्त्यांनी यांना पण मदत द्यावी. आणि रविदादांच्या वाढदिवसानिमित्त हेही सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीच्या आपल्या महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीस ज्या जोमाने आणि ज्या आनंदाने आणि ज्या असं लोक उपयोगी काम करतात, तसंच रविदादांचा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा जास्तीत जास्त संपूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त उंच डोलावत फडको आणि सर्व जे काही पदं असतील ही किंवा सगळी शस्त्रीस्थानं असतील भारतीय जनता पार्टीला मिळो असे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील रक्ताचा तुटवडा पाहता सावर्डे येथील सुभाष पाकळे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आमदार शेखर निकम यांच्या मार्गदर्शनाखाली आज भव्य रक्तदान शिबिर उद्योजक सचिन पाकळे व संजय पाकळे यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आलं होतं. चिपळूण तालुक्यातील सुभाष पाकळे फाउंडेशन सावर्डेचे अध्यक्ष सचिन पाकळे यांनी गतवर्षीप्रमाणे यावर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. हे शिबिर सावर्डे येथील मुंबई गोवा महामार्गावर सचिन कात इंडस्ट्री येथे सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत पार पडलं. जिल्ह्यातील एकमेव शासकीय रक्तपेढीत सध्या खूप मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्यानं सर्वसामान्य रुग्णांना रक्ताची अबाळ निर्माण झाली होती. यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सामान्य रुग्णालय यांच्या मदतीने दान रक्ताचं वाचूया प्राण रुग्णांचं असं आवाहन करण्यात आलं होतं. तसेच जिल्ह्यात कॅन्सर, सततचे अपघात आजाराचे प्रमाण वाढल्यानं शासकीय रक्तपेढीत तुटवडा निर्माण झाल्यानं जिल्ह्यातील सामाजिक संस्था, मंडळे, सामाजिक कार्यकर्ते, वैद्यकीय संस्था, शासकीय कार्यालय यांना रक्तदानाचं आवाहन करण्यात आलं होतं.
सावंतवाडी पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत नऊ लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू व एक इर्टिका वाहन जप्त केलं आहे. या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्या विरोधात सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
एका इर्टिगा गाडीतून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीच्या दारूची तस्करी केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी माझगाव येथील गरड भागात सापळा रचला. तपासणी दरम्यान संशयित वाहन अडवून तपासले असता गाडीच्या सीट कव्हरखाली विशेष कप्पे तयार करून त्यात गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या लावल्याचं आढळलं. पोलिसांनी या गाडीतून सत्तावन्न हजार सहाशे रुपये किमतीच्या एकूण एकशे चव्वेचाळीस दारूच्या बाटल्या जप्त केल्या आहेत. तसंच दारू वाहतुकीसाठी वापरलेले नऊ लाख रुपये किमतीचे वाहनही जप्त करण्यात आलं आहे. या कारवाईत महेश पाटील आणि रोहन मानसिंग केंगारे, दोघेही राणा उपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर, अनिल धुरी आणि महेश जाधव यांच्या पथकानं ही धडक कारवाई केली. सध्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्याची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तुळस इथं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेत श्री लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार मुंबई बुवा योगेश मेस्त्री हे प्रदेशाध्यक्ष चषक दोन हजार पंचवीसचे मानकरी ठरलेत. त्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख एकवीस हजार रुपये व प्रदेशाध्यक्ष चषक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त वैभव होडावडेकर मित्रमंडळ व भाजप युवा मोर्चा यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय निमंत्रित भजन स्पर्धेला भजन रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, डोंबिवली येथील नामवंत भजन मंडळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेत श्री लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार मुंबई बुवा योगेश मेस्त्री हे प्रदेशाध्यक्ष चषक दोन हजार पंचवीस मानकरी ठरले.
वारियाने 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 कुंडल हाले वारियाने कुंडल हाले.
ओम नादब्रह्म भजन मंडळ सहाण अलिबाग रायगड बुवा चेतन पाटील यांनी द्वितीय क्रमांक
हिंदुत्वाचा मंत्र, हिंदुत्वाचा मंत्र, हिंदुत्वाचा मंत्र. मायभूमी.
तर महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगुळी कुडाळ बुवा प्रसाद आमडोसकर यांनी तृतीय क्रमांक पटकावला.
विजेत्यांचं.
चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ सुरंगपाणी व तळेकरवाडी वायंगणी वेंगुर्ला बुवा अनिकेत भगत यांना उत्तेजनार्थ प्रथम, विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली बुवा नागेश सावंत यांना उत्तेजनार्थ द्वितीय तर दत्तकृपा प्रासादिक भजन मंडळ वैभववाडी बुवा विराज तांबे यांना उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक देऊन गौरवण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते अनुक्रमे रोख एकवीस हजार, पंधरा हजार, रोख अकरा हजार, उत्तेजनार्थ रोख सात हजार, रोख पाच हजार, रोख तीन हजार व आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेत सर्वोत्कृष्ट गायक म्हणून बुवा योगेश मिस्त्री लिंगेश्वर पावणादेवी भजन मंडळ विरार मुंबई, सर्वोत्कृष्ट पखवाजवादक म्हणून प्रथमेश राणे, महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगुळी, सर्वोत्कृष्ट तबलावादक म्हणून अमन सातार्डेकर, महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगुळी, उत्कृष्ट कोरस म्हणून श्री कोटेश्वर प्रासादिक भजन मंडळ हरकुळ बुद्रुक कणकवली, उत्कृष्ट झांजवादक म्हणून आर्यन आईर, चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ वायंगणी, शिस्तबद्ध संघ म्हणून विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली, उत्कृष्ट हार्मोनियम वादक म्हणून राजेश नाईक, स्वरधारा भजन मंडळ तांबोळी, उत्कृष्ट गजर लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार, उत्कृष्ट गवळण श्री बाप्पादेव प्रासादिक भजन मंडळ पेझारी अलिबाग, उत्कृष्ट तबला पखवाज जुगलबंदी ओम नादब्रह्म भजन मंडळ सहाण अलिबागचे विराज म्हात्रे व पार्थ म्हात्रे यांचा पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
मुलांनी चांगला आहार केला तर त्यांना चांगलं आरोग्य लाभू शकतं. बालरक्षा भारत यांनी केलेलं काम उल्लेखनीय आहे. ही मुलं भारताचं भविष्य आहेत. ही मुलं चांगली घडली तर देश चांगला घडेल, असे उद्गार माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी काढलेत.
बालरक्षा भारत संस्था संचलित ईट राईट स्कूल प्रकल्प अंतर्गत प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. केसरकर यांच्या हस्ते तालुक्यातील विविध शाळांना या प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. Balraksha Bharat implementing Sensa modelling India food standard of safety authority of इंडियाच्या माध्यमातून सकस व संतुलित आहाराबाबत मुलांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. यावेळी मुलांनी सकस आहाराबाबत जागृती करणारी गीतं सादर केली. यावेळी project manager Mirza Baig, programme head Pradeep Mishra, सहाय्यक प्रोजेक्ट मॅनेजर अपर्णा जोशी, प्रभारी प्राचार्य प्राध्यापक महेंद्र ठाकूर, रणजित सावंत आदींसह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
जिल्ह्यातील शिक्षक हे गुणवत्तापूर्वक मार्गदर्शन करतात, त्यामुळेच महाराष्ट्रात सिंधुदुर्ग पहिल्या क्रमांकावरती येतो. याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. याचं खरं श्रेय शिक्षकांना आहे, असे गौरवोद्गार माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी काढलेत.
माजी मंत्री आमदार दीपक केसरकर मित्रमंडळ पुरस्कृत आदर्श शिक्षक गुरुसेवा सन्मान पुरस्कार व दहावी बारावी गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभ सावंतवाडीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते विद्यार्थी शिक्षकांना गौरवण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, माजी जिल्हाप्रमुख अशोक दळवी, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, तालुका प्रमुख दिनेश गावडे, नारायण उर्फ बबन राणे, गटशिक्षणाधिकारी संविता परब, सचिन वालावलकर, प्रेमानंद देसाई, अनारोजिन लोबो, भारती मोरे, बाबू कुडतरकर, वासुदेव होडावडेकर, अर्चित पोकळे, भरत गावडे, विकास गोवेकर, मल्ल देसाई, निखिल सावंत, विठ्ठल कदम आदी उपस्थित होते. केसरकर यांच्या हस्ते दीपक राऊळ, जिप तिरोडे शाळा नंबर एक, अभिजित जाधव, कलंबिस्त हायस्कूल कलंबिस्त, बाबाजी भोई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिप शाळा माणगाव, राजेंद्र राठोड, भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंबरड, रामजी पोळजी, जिप शाळा मठ, Sheela Samant, S R Patil high school Pat, Devidas Prabhu Gavkar, zip शाळा रेवतळे, राजू देसाई, भंडारे हायस्कूल मालवण, स्वाती हिंदळेकर, जिप शाळा दाभोळे नंबर दोन, आफरीन बागी, देवगड हायस्कूल देवगड, वंदना राणे, जिप शाळा कणकवली नंबर एक, Smita Gargate, S S high school Kankavli, Pravin Desai, zip शाळा झोळंबे, समीर परब, झोळंबे हायस्कूल झोळंबे, वैभववाडी, शोभा केळकर, जिप शाळा खांबाळे, संदेश तुळसुलकर, अर्जुन राव राणे हायस्कूल वैभववाडी यांना गुरुसेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच बाबली चिले, शंकर पावसकर, संगीता सावंत, घनदा शिंदे, उन्नती कराळे, अनुराधा गावडे, सुनीता दळवी, कल्पना बोडके यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सार्जंट अनंत चिंचकर व प्रशिक्षक गोपाळ गवस यांचा यावेळी गौरव करण्यात आला. तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव यावेळी करण्यात आला.
केवळ पुस्तकी ज्ञानावरती अवलंबून न राहता विद्यार्थ्यांना जगाचं व व्यवहाराचं ज्ञान असणंही आवश्यक आहे, असं प्रतिपादन कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी केलं आहे. सेवा पंधरवड्यानिमित्त जिल्हा प्रशासनामार्फत विद्यार्थ्यांना जात व वयाचं दाखले वाटप करण्याच्या उपक्रमात ते बोलत होते.
अगदी इतिहास, भूगोल, लँग्वेजेस आपण शिकत जातो, परंतु वेगवेगळ्या ऑफिसमध्ये जातो आपण त्यावेळेस कळत नाही की नेमकं ते ऑफिस काय काम करतं. म्हणजे तहसील ऑफिसला काय काम चालतं, बी डी ऑफिसला काय काम चालतं, कृषीच्या ऑफिसला काय काय काम चालतं, वन विभागाच्या ऑफिसला काय काम चालतं. म्हणजे आपण खूप शिकतो, पण ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला लक्षात येत नाही. आणि आताचे पालक एवढे जागरूक झालेले आहेत, जागरूकपेक्षा मुलांची जास्त काळजी घेतात, म्हणजे गरजेपेक्षा जास्त काळजी घेतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं प्रमाणपत्र असेल तर स्वतः पालक जातो. म्हणजे मी ज्यावेळेस विद्यार्थी दशेत होतो त्यावेळेस आम्ही जायचं, मुलं मुलं जायचं, त्यामुळे कळायचं की नेमकं काय कागदपत्रे लागतात, कुठल्या प्रकारची कागदपत्रे लागतात, कुठल्या ऑफिसकडनं आपण ते प्राप्त करून घ्यायचे असतात. म्हणजे अगदी तहसील ऑफिसला कागदपत्र ज्यावेळेस एखादा दाखला काढतो, उदाहरण घेतलं तर वयाधिवास दाखला, तर ह्याला बऱ्याच प्रकारची कागदपत्र लागतात की जे फक्त तहसील ऑफिसलाच नाही तर अन्य ऑफिसेसकडनं देखील आपल्याला घ्यावं लागतं. जसं वयाधिवास असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल, ह्यासाठी आपल्याला शाळेत जावं लागतं. रेशन कार्ड लागतं आपल्याला, ते घरून आणावं लागतं. म्हणजे एकतर ह्या कागद ह्या जर प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपल्याला पंधरा वर्षापूर्वीचा रहिवास महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे. ह्यासाठी जेवढी म्हणून कागदपत्र आहेत तेवढी आपल्याला काढावी लागत असतात. पण आता मुलांना एवढं सोपं झालेलं आहे, सर्व पालकच फिरत असतात, त्यामुळे मुलांना कळत नाही. पण ही खरी गरज आहे. म्हणजे आपण शिकतो, शिकल्यानंतर आता माझ्याकडे मोठ्या प्रमाणात इतर विभागाचे देखील पत्रव्यवहार होत असतात. म्हणजे बीडी ऑफिसला काय काम आहे हे जर माणसाला कळलं तर ते बीडी ऑफिसला पत्रव्यवहार करते, किंवा कृषी ऑफिसला काय काम चालतं हे जर कळलं तर माणूस कृषी ऑफिसला पत्रव्यवहार करेल किंवा अर्ज देईल. पण आता काय व्हायला लागलं, उठसूट तहसीलदाराच्या नावे अर्ज येताना दिसतात मला, आणि मग मला ते संबंधित डिपार्टमेंटला वर्ग करावं लागतं, ज्यामुळे उशीर होतं. त्यामुळे ही खरं तर मला शाळेला आवाहन करायची इच्छा आहे किंवा करू इच्छितो मी, की ज्या वेळेस आपण वेगवेगळे टूर वगैरे काढतो, म्हणजे जॉग्राफिकल एरिया असेल, सोशो इकॉनॉमिक परिस्थिती आपण बघतो, पण मुलांना कुठल्या ऑफिसला काय काम कामकाज चालतं हेच आपल्याला माहीत नाही. अगदी मोठं झाल्यावरही लोकांना कळत नाही. माझ्यासमोर येऊन भांडणारी लोक पण आहे, हे आमचं काम झालेलं नाही, ही ग्रामपंचायत माझं काम करत नाही, किंवा हे हे एक्स वाय झेड ऑफिस माझं काम करत नाही. मुळात मला इतर ऑफिसवर कंट्रोल माझा नाही आहे. एक ठराविक गोष्टी सोडलं तर प्रत्येक ऑफिसवर कंट्रोल नाही आहे. एक समन्वय फक्त मी ठेवू शकतो त्यामध्ये, पण तुमचे काम प्रॉपर व्हायचं असेल तर त्या ऑफिसलाच जाणं अपेक्षित आहे.
म्हणजे अगदी नगरपंचायतीचा विषय असेल तर नगरपंचायत ऑफिसला आपण जाणं अपेक्षित आहे. माझ्याकडे आलं तर काय होणार, माझ्याकडनं पत्रव्यवहार नगरपंचायतीला होणार, म्हणजे त्यामध्ये वेळ भरपूर जातो आणि मॅनपॉवर ही यात मोठ्या प्रमाणावर वेस्ट होतं. त्यासाठी आपण असेल म्हणजे शाळेत शक्य नसेल तर पालकांनी देखील ज्यावेळेस सुट्टी असतात त्यावेळेस ऑफिस ऑफिसेसमध्ये मुलांना फिरवावं आणि ऑफिसेसमध्ये काय चालतं, कामकाजाच्या पद्धती कशा आहेत हे आपण समजून घेणं खूप अपेक्षित आहे.
जिल्ह्यातील वीज ग्राहकांना अनेक विजेच्या समस्या मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास देत आहेत. त्यात प्रामुख्याने सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे स्मार्ट मीटर. जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवल्यानं सामान्य नागरिकांना भरमसाठ बिले येत आहेत. या व्यतिरिक्त अनेक समस्या वीज ग्राहकांना भेडसावत आहेत. त्यामुळे या भागाचे आमदार दीपक केसरकर यांनी या संदर्भात वेंगुर्ला तालुक्याची स्वतंत्र सभा घ्यावी, तसेच गेली अनेक वर्षे न झालेली आमसभा घ्यावी असं आवाहन वीज ग्राहक संघटनेच्या वतीने करण्यात आलं आहे.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि वेंगुर्ला तालुका वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून गेली तीन वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अंदाजे तीन लाख साठ हजारपेक्षा जास्त वीज ग्राहक आणि वेंगुर्ला तालुक्यातील त्रेचाळीस हजारपेक्षा जास्त वीज ग्राहक सं वीज ग्राहकांसाठी आमची ही संघटना काम करते. मागच्या तीन वर्षामध्ये अनेक वीज ग्राहकांचे अडचणी, त्यांच्या समस्या आम्ही सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहोत. हल्लीच एक महिन्यापूर्वी आम्ही एक मोठा मोर्चा सुद्धा उपकार्यकारी अभियंता वेंगुर्ला यांच्या कार्यालयावर नेलेला होता आणि त्यावेळेला एकशे वीस पेक्षा वीज ग्राहक आमच्यासोबत त्यावेळेला उपस्थित होते आणि त्यापैकी साठ ते पासष्ट लोकांच्या तक्रारी ह्या त्याच दिवशी सुटलेल्या होत्या, सोडवलेल्या होत्या. महत्त्वाचे काही दोन चार प्रॉब्लेम्स आहेत जे आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वीज ग्राहकांना त्रास देत आहेत, ज्यामध्ये आर्थिक, मानसिक आणि शारीरिक तिन्ही प्रकारचे त्रास हे सिंधुदुर्गातल्या सगळ्या वीज ग्राहकांना होते. सगळ्यात मोठा सध्या जो प्रॉब्लेम आहे तो स्मार्ट मीटरचा. स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात पंचावन्न हजारपेक्षा जास्त वीज ग्राहकांना त्यांना न विचारता, त्यांची कोणतीही परवानगी न घेता ते अनुपस्थित असताना त्यांना वीज स्मार्ट मीटर जोडलेले आहेत आणि ही फार मोठी गंभीर बाब आहे. ज्यावेळी साधा इलेक्ट्रॉनिक मीटर होता त्यावेळेला ते रीडिंग स्पष्ट दिसायचं, त्यांचे मीटरची जी रीडिंग होती, त्यांचा जो एक आतली मशीन होती ती चालू होती, ग्राहकाला समजायचं, ग्राहक नोटिंग करून ठेवायचे. पण आत्ताच्या ह्याच्यात कोणतंही रीडिंग हे समजत नाहीये. त्यांनी प्रत्येक वेळेला वीज मीटरचं जे बिल येतं त्या बिलावरती रीडिंग उपलब्ध नाही असा एक चुकीचा शेरा मारला जातो. प्रत्यक्षात ते चालू असतं. बिलिंग एजन्सीवाल्यांवर आमचा स्पष्टपणे आरोप आहे की त्यांचे कर्मचारी आमच्या वीज ग्राहकांकडे जातच नाहीयेत. ते घरात बसून किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये बसून एखाद्या वीज ग्राहकांच्या मीटर क्रमांकाच्या ऍप्लिकेशनच्या त्यांच्या ऑप्शनमध्ये ते उपलब्ध नाही असं रिमार्क मारतायत आणि ज्यामुळे प्रत्यक्षात जर एखादा वीज ग्राहक ऐंशी युनिट वापरत असेल तर त्यांच्या मनमानी पद्धतीने जी ग्राहकांची लूट केली जाते त्या ठिकाणी दीडशे, दोनशे आणि तर काही लोकांच्या तीनशे पेक्षा जास्त युनिटची नोंद केली जाते. वेंगुर्ल्याच्या बाबतीमध्ये खानोलीसारख्या एका गावामध्ये एक त्यांची प्रेस आहे, एका प्रिंटिंग प्रेस एका व्यक्तीला ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, त्याला पी डी एफ फाईल पाठवली जाते मेलवरती आणि तिथेही चुकीचं कामकाज केलं जाते आणि ह्या सगळ्याचा जो काही भार आहे, जे नुकसान आहे ते संबंधित वीज ग्राहकाचं होतं. आमचं दुसरं महत्त्वाचं म्हणणं आहे की ज्या वीज ग्राहकांना न विचारता त्यांनी स्मार्ट मीटर लावलेत, तातडीने ते स्मार्ट मीटर काढावेत आणि जे जुने मीटर त्यांच्या स्टॉकला जे उपलब्ध आहेत किंवा त्या वीज ग्राहकाचा जो जुना मीटर त्यांनी काढून नेलाय तो त्यांनी त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये दुरुस्त करावा. त्यासाठी संबंधित जे काही त्यामध्ये बदल केले पाहिजेत, जे उपलब्ध नाही म्हणून जे खोटा रिमार्क मारला जातो ते त्यांनी तातडीने दुरुस्त करून पुन्हा त्या वीज ग्राहकांना लावले पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या जुन्या मीटरच्या बाबतीमध्ये ग्राहकांना कमी बिल यायचं, जे त्यांचं स्थिर आकार असेल, इंधन अधिभार आणि इतर चार्जेस ते फार कमी होते. स्मार्ट मीटरमध्ये ते दुप्पट झालेत आणि बऱ्याच स्मार्ट मीटरवाल्यांच्या तक्रारी आमच्याकडे आल्यात की पाच पट सहा पट मोठी बिलं येत आहेत आणि त्या बिलामुळे त्यांचं प्रचंड नुकसान होतं. ह्या सगळ्यांचा विचार केला तर आम्ही तालुका आणि जिल्हा वीज ग्राहक संघटना येत्या कालावधीमध्ये एक महिन्याभरामध्ये आम्ही एक मोहीम राबवतोय की वीज ग्राहक एम एस सी बीच्या ह्या मनमानी आणि चुकीच्या कारभाराला आळा घालण्यासाठी यापूर्वी काही दहा पंधरा वीज ग्राहकांनी ग्राहक तक्रार निवारण मंच जे सिंधुदुर्गमध्ये ओरोसमध्ये शरद कृषी भवनच्या समोर आहे तिथे काही तक्रारी दाखल केलेल्या होत्या आणि त्यांना तिकडच्या न्यायव्यवस्थेने न्याय मिळवून दिला आणि एम एस सी बीला दंड ठोठावला.
Received forty rupees on Google Pay for Business.
तर आम्ही सुद्धा वेंगुर्ला उपकेंद्राच्या माध्यमातून जेवढे आमचे त्रेचाळीस हजार वीज ग्राहक आहेत त्या सगळ्या वीज ग्राहकांना आजच्या या पत्रकार परिषदेमधून आम्ही आवाहन करतो की ज्या ज्या लोकांच्या तक्रारी एम एस सी बीच्या बद्दल असतील त्यांनी आम्हाला संपर्क साधावा, आमच्या कमिटीच्या लोकांशी संपर्क साधावा, आम्ही तुमच्या सोबत येऊ. आपण ओरोसमध्ये जे ग्राहक तक्रार निवारण मंच आहे तिथे आपण केस दाखल करूया. त्यासाठी कुठल्याही व्यक्तीला कुठलाही खर्च येणार नाहीये. आमची वेंगुर्ला तालुक्याची जी विधी सेवा समिती आहे त्या समितीवर आमच्या संघटनेचे दोन प्रमुख लोक सौ पाटील मॅडम आणि श्री वायंगणकर सर हे त्यामध्ये मानद सदस्य आहेत, विधी स्वयंसेवक म्हणून ते काम पाहत आहेत. त्यांच्या माध्यमातून इथे असलेल्या विधी सेवा समितीचे सर्व वकील पॅनलवरचे त्यांची आपण मदत घेणार आहोत. शिवाय कोल्हापूरमध्ये जे वीज ग्राहक तक्रार निवारण मंच जे एम एस सी बीचं स्वतःचं आहे, जे पूर्वी कोल्हापूरला ऑफिस होतं, ते दोन महिन्यापूर्वी नवीन परिपत्रकाप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी ते स्थापन करणं गरजेचं आहे. जी संपूर्ण जबाबदारी अधीक्षक अभियंता सिंधुदुर्ग जे सध्या अभिमन्यू राख ही व्यक्ती तिथं कामकाज पाहते, तर त्यांना आम्ही ऑलरेडी पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी ती पुढच्या पंधरा दिवसात ती तक्रार निवारण मंच स्थापन करावा, जेणेकरून सिंधुदुर्गातल्या कुठल्याही वीज ग्राहकाला कोल्हापूरला जाऊन तक्रार मांडण्याची गरज पडणार नाही. तिसरा एक पर्याय आमच्या वीज ग्राहकांसाठी उपलब्ध आहे, जो पूर्ण जिल्ह्यातला कुठलाही वीज ग्राहक एम एस सी बीचं जे सी एम डी म्हणजे मुख्य कार्यालय आहे प्रकाशगड, जे बांद्रा रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहे मुंबईमध्ये, तर तिथे सुद्धा विद्युत लोकपाल नावाची एक स्वतंत्र रचना, स्वतंत्र यंत्रणा त्या ठिकाणी सुरू आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा जर अनेक वीज ग्राहकांनी आमच्याकडे लेखी तक्रारी दिल्या तर त्या ग्राहकांच्या वतीने आम्ही तालुका वीज ग्राहक संघटना विद्युत लोकपाल यांच्याकडे सुद्धा आम्ही ती तक्रार दाखल करू शकतो. चौथा मुद्दा, एम ई आर सी वीज नियामक आयोग, जे महाराष्ट्रामध्ये एम एस सी बीच्या माध्यमातून एक स्वतंत्र यंत्रणा आहे की ज्याच्या परवानगीने M S C B Mahavitaran rates वाढवते, त्यांचे जे काही चार्जेस आहेत युनिटचे किंवा इतर जे दर आहेत, तर त्या एम ई आर सीने हल्लीच एक महिन्यापूर्वी प्रत्येक सर्कलला, म्हणजे जसं सिंधुदुर्ग सर्कल आहे त्यांचं परिमंडळ, प्रत्येक सर्कलसाठी एक अशासकीय सदस्याची निवड केली आहे आणि त्यासाठी आमच्या जिल्ह्यासाठी प्रशांत पुजारी, गारगोटी, राधानगरी, कोल्हापूर यांची नियुक्ती केलेली आहे. येत्या पाच ऑक्टोबर नंतर आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहकांसाठी एक विशेष वीज ग्राहकांसाठी जनता दरबार आम्ही आयोजित करतोय आणि त्या जनता दरबारमध्ये महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटनेचे विद्यमान सचिव जावेद मोमीन साहेब आणि त्यांचे सदस्य विक्रांत पाटील आणि स्वतः एम ई आर सीचे सदस्य प्रशांत पुजारी, जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि आमच्या आठही तालुका वीज ग्राहक संघटना हा एकत्रित आम्ही जनता दरबार सावंतवाडीमध्ये आम्ही तो आयोजित करणार आहोत. आणि त्यावेळेला आमचं आव्हान असंच राहील की ज्या ज्या वीज ग्राहकांच्या समस्या अनेक महिने अनेक वर्ष प्रलंबित आहेत त्यांनी त्या ठिकाणी याव्यात आणि ते सगळे अर्ज घेऊन आम्ही सी एम डी आणि जे विश्वास फाटक साहेब आहेत, जे स्वतंत्र संचालक एम एस सी बीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये जे कार्यरत आहेत, त्यांची पण भेट घेऊन आम्ही देणार आहोत. या बाबतीत आमची महत्त्वाची मागणी राहते की जे आमचे विद्यमान आमदार साहेब आहेत दीपकभाई केसरकर, जे माजी पालकमंत्री, माजी शिक्षण मंत्री, तर त्यांनाही आमची विनंती आहे की त्यांनी एम एस सी बीच्या संदर्भात मध्यंतरी सावंतवाडीमध्ये तिन्ही तालुक्याच्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांची एक विशेष मीटिंग सावंतवाडीत नगर परिषद हॉलमध्ये घेतलेली होती. आमचा त्या बाबतीत आम्ही तत्वतः समाधानी आहोत, पण आमचा नक्कीच आक्षेप राहील किंवा विनंती पण राहील की त्यांनी वेंगुर्ला तालुक्याची स्वतंत्र सभा त्यांनी वेंगुर्ल्यामध्ये घेतली पाहिजे. पण आम्ही जे त्रेचाळीस हजार वीज ग्राहक आहोत त्याच्यातले पस्तीस हजार पेक्षा जास्त वीज ग्राहक सध्या आम्ही अडचणीत आहोत, समस्यामध्ये अड अडकलेले आहोत आणि भरमसाठ बिलांमुळे आम्ही अतिशय आर्थिक नुकसानीमध्ये आहोत. तर दीपक भाईंना आमची विनंती आहे की तुम्ही आमचे हक्काचे आमदार आहात, चौथी टर्म आहे आपली, तर आपण लवकरात लवकर वेंगुर्ला तालुक्याची स्वतंत्र वीज ग्राहकांची एम एस सी बी प्रशासनाबरोबर लावावी. आणि दुसराही महत्त्वाचा मुद्दा की मागच्या दहा बारा वर्षामध्ये अद्यापर्यंत आमसभा जी प्रत्येक आमदाराने घेणं बंधनकारक आहे शासकीय निर्देशाप्रमाणे, ती वेंगुर्ला तालुक्याची झालेली नाहीये. ती सुद्धा आमसभा तीस ऑक्टोबर पूर्वी त्यांनी वेंगुर्ला तालुक्यामध्ये तातडीने किंवा जेवढ्या शक्य लवकर असेल तेवढी ती लवकर घ्यावी. वेगवेगळ्या विषयांसाठी आम्हाला नागरिकांना आम्ही मांडू शकतो त्या आमसभेमध्ये आणि आमचे प्रॉब्लेम सुटू शकतील अशी आमची मागणी आहे. त्या पुढचा मुद्दा.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
सावंतवाडी पोलिसांची दारू वाहतुकीवर धडक कारवाई. वीज ग्राहक संघटनेच्या विविध मागण्यांसाठी आमदारांनी सभा घ्यावी, वीज ग्राहक संघटनेची मागणी. आणि नरेंद्र डोंगरावरील मारुती मंदिरावर कोसळलं झाड, शेडचं मोठं नुकसान.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.